Vandre Kurla संकुलात ऑटो रिक्षा चालकाच्या दादागिरीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यावर तीव्र प्रतिक्रियाही उमटल्या. परिवहन मंत्री दिवाकर रावतेंनी त्या उर्मट रिक्षा चालकावर कारवाईचा बडगा उगारला, पण मनसेने मात्र त्या रिक्षा चालकाला इंगा दाखवण्याबरोबरच अनधिकृतपणे रिक्षा चालवणाऱ्यांविरोधात मोहीम देखील उघडली आहे.
मुजोर रिक्षावाल्यांना कोण घालणार लगाम? अनधिकृत रिक्षावाल्यांवर कधी होणार कारवाई? रिक्षावाल्यांच्या दादागिरी विरोधात उतरली मनसे. मुंबईकरांना नेहमीच रिक्षावाल्यांच्या मनमानीला सामोरं जावं लागतं. राज्य सरकारनं परमिट खुले केल्यामुळे रस्त्यावरील रिक्षांची संख्या वाढली असली तरी रिक्षासाठी मुंबईकरांचे हाल सुरूच आहेत. याशिवाय मुंबईकरांना त्यांच्या दादागिरीलाही तोंड द्यावं लागतंय. अलीकडेच बीकेसीमध्ये घडलेल्या घटनेतून हेच प्रकर्षानं पुढे आलं.
सरळ सरळ.
TV9ने हे वृत्त ठळकपणे दाखवलं आणि त्याची दखल परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी घेतली आणि त्यांनी तातडीनं संबंधित रिक्षा चालकावर कारवाईचा बडगा उगारला.
तर रिक्षाचा हा अरेरावी जे आहे ते आपल्या माध्यमातून समोर आली म्हणून कारवाई करणं शक्य झालं. आणि मला विशेष त्यातला महत्त्वाचा आहे की त्याच्यात रिक्षाचा क्रमांक हा सुद्धा दिसला होता, त्यामुळे तातडीने कारवाई करणं शक्य झालं. आपल्याकडनं ज्या दूरध्वनीवरनं मला माहिती मिळाली आणि आपण व्हॉट्सअपवर ज्याला सगळी ते पाठवलं ते पाहिलं आणि ताबडतोब आदेश दिले. रिक्षाच्या मालकाला पकडण्यात आलेला आहे. मी आता दिलेल्या आदेशाप्रमाणे आमच्याकडनं त्याचा परवाना कायमचा रद्द करण्यात येणार आहे आणि पोलीस गुन्हा पण दाखल केला जाईल.
आणि त्याला मी समोर आणलं का
परप्रांतीयांच्या मुजोरी विरोधात कायम मैदानात उतरणाऱ्या मनसेनं या रिक्षावाल्याला शोधून काढलं आणि त्याला लागलीच धडाही शिकवला.
मारा क्यों उसको? क्या हो गया था? मतलब क्या हो गया था? आइंदा करेगा ऐसा?
कान पकड़, कान पकड़, कान पकड़.
बोलो जोर से बोलो, कान पकड़, कान पकड़, 10 रुपए के लिए अभी 10 रुपए उठक बैठक कर।
ज्या मुलाला मारलं ना त्या मुलाच्या पाठीपाशी संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि म्हणूनच
कभी नहीं करे, कभी अपनी जिंदगी में नहीं करूंगा ऐसा।
बोल, उससे माफी मांग, जो लड़के को जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल.
गलती हो गई, माफी हो गई, माफ कर दीजिए मेरा भाई, मैं कभी जिंदगी में ऐसा कभी नहीं करूंगा आज तक।